काळीज पिळवटून टाकणारा हा आक्रोश आहे दीपक पाठक यांच्या कुटुंबियांचा. आपला मुलगा नेहमीप्रमाणे कामावर गेलाय आणि तो कधीच परत येणार नाही याची पुसटशी कल्पनाही दीपकच्या कुटुंबियांना नव्हती. बारा जूनचा तो काळा दिवस. एअर इंडियाच्या flight A I one seven one Ahmedabad विमानतळावरून लंडनच्या दिशेनं उड्डाण घेतलं आणि अवघ्या दोन मिनिटात होत्याचं नव्हतं झालं. हे विमान क्रॅश होऊन मोठा स्फोट झाला. या स्फोटात विमानातील दोनशे एकेचाळीस जणांचा मृत्यू झाला. याच विमानात cabin crew executive Deepak Pathak हे देखील होते. badlapur चे रहिवासी असलेले दीपक गेल्या अकरा वर्षांपासून एअर इंडियात कार्यरत होते. विमान प्रवासापूर्वी त्यांनी सोशल मीडियात आपले फोटो देखील शेअर केले होते. विमान अपघातानंतरही दीपक सही सलामत असतील अशी आशा कुटुंबीय बाळगून होते. मात्र या दुर्घटनेत एका प्रवाशाचा अपवाद वगळता कुणीही वाचू शकलं नाही. तब्बल नऊ दिवसांनंतर डीएनए तपासणीअंती त्यांचं पार्थिव त्यांच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात आलं. दीपक यांचं पार्थिव त्यांच्या घरी येताच कुटुंबियांच्या अश्रूंचा बांध फुटला. आपल्या काळजाचा तुकडा शवपेटीच्या रूपात आपल्या घरी येईल याची साधी कल्पनाही दीपकच्या आईला नव्हती. दीपकला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी badlapur आतला मोठा जनसमुदाय या ठिकाणी जमला होता. त्यांच्या पार्थिवावर मांजर्लीतल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. दीपक यांच्या पश्चात आई वडील, पत्नी आणि दोन विवाहित बहिणी असा परिवार आहे. दीपकच्या जाण्यानं पाठक कुटुंबियांचं झालेलं नुकसान कधीही भरून येणार नाही. दीपक देहरूपानं त्यांच्यात नसला तरी त्याच्या आठवणी त्याच्या कुटुंबियांच्या आणि badlapurकरांच्या मनात कायमस्वरूपी राहणार आहेत. अहमदाबाद विमान दुर्घटना ही सर्वांच्या जीवाला चटका लावून गेली आहे. या विमान दुर्घटनेत कुणी आपल्या आईवडिलांना गमावलं तर कुणी आपल्या मुलांना, कुणाचा भाऊ गेला तर कुणाची पत्नी, काहींनी तर अख्खं कुटुंब गमावलं. अशी घटना पुन्हा घडू नये आणि कुणाच्याच वाट्याला असं दुःख येऊ नये हीच अपेक्षा. Ekmat news, badlapur.